मित्रांनो, स्टार प्रवाहावरील premachi Gosht मालिका बंद होणार असल्याचं समजलेलं आहे. येत्या 6 जुलैला premachi Gosht मालिकेचा शेवटचा एपिसोड आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण premachi Gosht मालिकाऐवजी हळद रुसली कुंकू असलं ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येताना दिसणार आहे. मालिका बंद होताच मालिकेत दिसलेली Tejashree Pradhan हिने तिची पहिली प्रतिक्रिया दिलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, premachi Gosht मालिका ही TRP मध्ये टॉप 3 मध्ये होती, परंतु तेजश्रीच्या एक्झिट नंतर premachi Gosht मालिकेची TRP ढसळली. तसेच मालिकेचे कथानक सुद्धा भरकटत गेलं व अखेर premachi Gosht मालिका ही बंद होणार आहे. premachi Gosht मालिका ही बंद होत असल्यामुळे तेजश्रीने तिची पहिली प्रतिक्रिया दिलेली आहे. तेजश्री ही म्हणाली की premachi Gosht मालिकेत मी होते, परंतु मी मालिका सोडलेली आहे, त्यामुळे माझा मालिकेशी कोणताही संबंध राहिलेला नाहीये. तसेच मालिका ही जेव्हा सुरू होते तशी एक दिवस संपतेच. आता मालिका बंद होते, त्या जागी नवीन मालिका सुद्धा येते. तुम्ही नव्या मालिकेला सुद्धा असंच प्रेम द्या. तर मित्रांनो, तुम्ही premachi Gosht मालिका पाहता का? तसेच तुम्ही या मालिकेला मिस कराल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.